मंत्री भरत गोगावले यांच्या बालेकिल्ल्यात खासदार सुनील तटकरे यांची आढावा बैठक. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांनी आज मंत्री भरत गोगावले यांच्या विधानसभा मतदारसंघातील पोलादपूर इथं विकास कामांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत तटकरे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरत रखडलेल्या कामांचा आढावा घेतला. स्नेहल जगताप यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र रायगड जिल्ह्यातील महायुतीतील अंतर्गत वादामुळे अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटाची शिवसेना स्वतंत्र आढावा बैठका घेतात. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांना दोन्ही गटातील नेत्यांना सामोरं जावं लागतंय.
तालुक्यामध्ये वेगवेगळ्या योजना अंतर्गत प्रामुख्याने सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणी पुरवठा जिल्हा परिषद अखत्यारीतला येणारा विभाग, जलजीवन योजना अंतर्गत झालेली कामं, त्याचबरोबर ती जिल्हा परिषद अंतर्गत झालेली कामं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजना, पंतप्रधान आवास योजना, शहरातील घनकचरा प्रकल्प अशा वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी चर्चा झाली. गांभीर्याने मांडलेले मुद्दे जे आज केवळ तक्रार करायचे होते असे नव्हते, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या तक्रारीमध्ये नक्कीच दखल घेण्याइतपत चर्चेच्या अंतून त्या ठिकाणी आढळलं. या दृष्टिकोनातून मी प्रांतांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी या प्रत्येक तक्रारीच्या संदर्भातला एक सविस्तर अहवाल माझ्याकडे द्यावा, त्याच्यामध्ये काही सुधारणा करावी अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये, अशाही सूचना दिल्यात. न पेक्षा या सर्व कामांची चौकशी करण्यासाठी मला त्या दृष्टिकोनातून पावलं उचलावी लागतील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.